नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्री आणि उद्याचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की उद्याच्याला जे राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या भागामध्ये आपलं जे वातावरण कसे राहणार आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे, याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो, हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये आज आपण जसं की कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आज दुपारनंतर पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळेल. आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये चांगला पाऊस झाला काही भागामध्ये, तर काही भागामध्ये आपलं जे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळाली. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपला आता जे आहे रात्रीचे 7 वाजलेले आहेत आणि आज रात्रीच्या दरम्यान आपल्या जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल तर आपण पाहूया. तर आज रात्रीच्याला जे आहे आपला मराठवाड्यामध्ये आज रात्री हवामान कोरडे राहील, तसेच खानदेश भागामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील आणि पश्चिम महाराष्ट्र सोलापूर भागामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील आणि मध्य महाराष्ट्रातील भागामध्ये सुद्धा जे आहे पुणे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे राहणार आहे. तर राज्यामध्ये आज रात्रीच्या फक्त चंद्रपूर, पुशप आणि नागपूर, गोंदिया आणि वाशिम, यवतमाळ, मोकोना, वाणी, वर्धा या भागामध्येच आणि गडचिरोली या भागामध्येच आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे 16 जुलै. तर उद्याच्या दरम्यान राज्यातील वातावरण आपलं जे आहे उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होऊन दुपारनंतर जे आपला दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्याच्याला जे आपला दुपारपर्यंत राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आपला शेतकरी मित्रांनो ढगाळ वातावरण तयार होऊन दुपारी 1च्या दरम्यान राज्यामध्ये जे आपल्याला पावसाला सुरुवात होईल. तर दुपारी 1 वाजल्यापासून ते सायंकाळ 6 वाजेपर्यंत आपलं जे आहे राज्यामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस जे आपला भाग बदलत पडणार आहे, तर हा पाऊस आपला जे आहे काही भागामध्ये पडेल. तर त्यामध्ये जे आपला उद्या दुपारनंतर नागपूर जिल्ह्यामध्ये आणि तसेच गोंदिया भागामध्ये आणि चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, उमरेड, मोकोना, भंडारा आणि गडचिरोली या भागामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारनंतर पावसाचा जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, तसेच जे आहे परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा आणि लातूर जिल्हा या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर कमी राहील, म्हणजे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस फक्त जे आपला भाग बदलत पडणार आहे, काही भागामध्ये पडेल तर काही भागामध्ये हवामान कोरडे राहील आणि काही भागामध्ये फक्त रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर आणि जे आहे पुणे जिल्हा, तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच आपलं जे उद्या सायंकाळपर्यंत जे आहे राज्यातील जे आहे आपल्याला उद्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळेल. त्यामध्ये जे आहे आपला अकोला, अमरावती, यवतमाळ या भागामध्ये जे आहे पावसाचा जोर आपला हलका ते रिमझिम राहील आणि नागपूर, चंद्रपूर भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तसेच जे आहे खानदेश भागामध्ये जळगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव आणि जे आहे परोडा, जळगाव, मनमाड, वैजापूर आणि जे आहे अमळनेर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळेल. तर शेत जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामधील पश्चिम महाराष्ट्रातील भागामधील हवामान अंदाज जर पाहायचं म्हणलं तर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये आपलं जे उद्याच्या दरम्यान वातावरण आपलं जे आहे काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि काही भागामध्ये थोडंफार पावसाचे हलका ते रिमझिम पावसाचे सरी आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच हा पुणे जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची सरी राहील. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच राहणार आहे आणि मुंबई कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपला आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर आपला कमीच राहणार आहे. फक्त जे आहे उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडं राहील आणि दुपारनंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होऊन थोडाफार हलका ते रिमझिम पावसाचे सरी आपल्याला जे आहे दुपारनंतर ते सायंकाळीच्या दरम्यान राज्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल आणि राज्यामध्ये पुन्हा एकदा रात्रीच्या दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहील. राज्यामध्ये फक्त दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यानच राज्यामध्ये भाग बदलत हलका ते रिमझिम पावसाची सरी या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपलं जे आहे आज काही भागामध्ये चांगला पाऊस पडला दुपारनंतर, तर काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची हजेरी थोडीफार कमी राहिली. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान राज्यामधील पावसाचा जोर आणखीन कमी राहणार आहे. उद्याच्याला जे आहे आपल्या राज्यामध्ये भाग बदलत हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपलं जे आहे जसं की मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेशचा परिसर, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान जे आहे हलका ते रिमझिम पावसाची सरी भाग बदल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फार काय जोरदार ते मुसळधार पाऊस राहणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये उद्या पावसाचा जोर कमी राहील. फक्त जे आहे दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पावसाची सरी राहील. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये नेमकी जोरदार मुसळधार म्हणजे पाणीच पाणी होईल असा पाऊस नेमकी कधी आहे, तर हा जे प्रश्न आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांना या ठिकाणी पडलेला आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये अजूनही पाऊस झालेला नाही. पिकांना फक्त जे आहे अजून फक्त जे आहे सध्या जो पाऊस पडत आहे तो फक्त पिकांना जीवदान या ठिकाणी भेटत आहे. त्यामुळे सध्या काय नदी नाले असा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि राज्यामध्ये आता नेमकी पावसाचा जोर कधी वाढणार आहे, चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस नेमकी कधी राहणार आहे, तर शेतकरी मित्रांनो जे आहे आपल्याला राज्यामध्ये जवळजवळ पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी चांगला राहणार आहे. हा म्हणजे जसं की मराठवाड्यामध्ये आणि इतर भागामध्ये सुद्धा जे आपला म्हणजे 20 तारखेच्या नंतर म्हणजे 21 तारखेच्या नंतर जे आहे आपल्याला जे आहे 21 तारखेपासून तर जवळजवळ 31 तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांनी देखील लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता 20 तारखेपर्यंत असाच हलका ते रिमझिम पाऊस राहणार आहे. हा पाऊस आपल्याला जे आहे रोज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यानच आपल्याला पाहायला मिळेल. राज्यामध्ये जे आपल्याला सध्या पावसाचा काय जोर फार काय मोठा राहणार नाही. उद्यासुद्धा दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि आज रात्रीच्याला जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता.